कारण बहुजनांच्या वंचितांना इथे आता न्याय देण्याची वेळ आली आहे या बाजूंनी लढत असताना जी साथ जो विश्वास आपल्या सगळ्या जनतेनी आपल्या सगळ्या समाजाने माझ्या वाटा आपला जे प्रेम ही गावोगावी बघत आहे तुम्ही विश्वास नाही करणार प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये ता, जात असताना जी तुम्ही इथे आता माझं स्वागत केलं ना त्या प्रकारे किंवा दहा पंधरा बायका हवायला फटाक्याची माळ इतक्या जय्य जोशामध्ये सगळ्यांनी माझं स्वागत केलंय की मला असं वाटत की मी जिंकून जाते त्या गावांमध्ये हेच मला अशा प्रकारचा जोश मी बघितला म्हणजे बहुजन आघाडीची अधिकृत उमेदवार म्हणून जी संधी संधी बाळासाहेब आंबेडकरांनी मला एकटीला नाही दिलेली ही संधी आपल्या सगळ्यांना लिहिलेली संधी आहे आणि संधी आपण या संधीचं सोनं नक्कीच करणार आहोत हा विश्वास मला आहे खूप कमी वेळ आपल्याला प्रचाराला मिळाला अवघे दहा बारा दिवस मला मिळाले त्या दहा बारा दिवसामध्ये जी जादू केली आपण की त्या प्रेशर कुकरचे चटके समोरच्या सगळ्यांना बसायला लागले आणि म्हणून शिट्ट्या वाचतायत आणि शिट्ट्या कशा वाचतायत कधी माझ्या दगड फेकतात कधी माझे पोस्टर काढतात इतकं वागायची गरज काय तुमच्या आध्या वयाची मुलगी आहे पण सगळा समाज सगळा समाज जेव्हा मी म्हणते मी एक समाज बोलत नाहीये माझ्या मागे उभा असलेला प्रत्येक समाज बांधव तो मराठा समाज बांधव असो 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 मुस्लिम समाज समाज बांधव बांधव आदिवासी असो हे सगळे समाज बांधव जे माझ्या मागे उभे आहेत तीच आपली खरी शक्ती आहे अनेक वाड्या उभारले गेल्या खूप बदनामी केली मी कधी अपेक्षा नव्हती केली की दादासाहेबांची नात मी आहे बाबूजीची मी मुलगी आहे माझ्या त्यांनी उभं केलं मत खायला उभं केलं मत खायला त्या बापासून दिसतो तुम्हाला म्हणजे आमच्या काही इच्छा आकांक्षा असून असू नये आम्हाला काही स्वप्न असू का आम्हाला स्वप्न बघायचं अधिकार नाही हे तरी तुम्ही सांगा बी टीम म्हणून मिळवतात मी दोनदा म्हटले पुन्हा एकदा म्हणणार आम्ही आहोत बी टीम आणि बाळासाहेब आंबेडकरांची आणि बाबासाहेब आंबेडकरांची किंवा बीटी पाचवी देणार ना बंद करा आणि नवीन काय ते जुमला जसं कामला देतात आता हे महाविकास आघाडीमध्ये पण जुमले बीटीचे हे सगळं आहे तुम्हाला दिसतंय की तुमची मार्ग निश्चित आहे म्हणून दुसऱ्याचा आरोप करून त्यांना संकवट करण्याचा हा प्रयत्न आहे बरी पडणारी तुमची उत्कर्षा बेकून नाही आम्ही जे तुम्ही दहा महिने फिरून करू शकले नाही या पोलीने दहा पंधरा दिवस फिरून केलंय आणि जे सगळं झालंय ते फक्त तुमच्या सगळ्यांच्या साथीमुळे आणि प्रेमामुळे आहेत ना आधुनिक स्वप्न आमच्या सगळ्यांचे आहे तालुक्याचे स्वप्न बघितलं की दादाच्या गुपोरीने कधीतरी खासदार मिळाली त्या दादासाहेबांनी तालुका खऱ्या अर्थाने खरे कारखाना असो आपली तालुका एज्युकेशन सोसायटी असो निळवले धरण असो आज मी स्पष्ट बोलते खूप लोक घेतात क्रेडिट नक्कीच घ्या काम सगळ्यांनी निर्वाडले धरण्यासाठी केलं पण निर्बंध घरण्याचे खरे जण ज्यांच्या कार्यकाळामध्ये निर्बंध धरणाची जागा निश्चित झाली ते कोण होते कोण होते त्यांचं नाव घे लाभ वाटते आपल्याला ज्यांनी त्या निर्बंध धरणाची जागा केली ज्यावेळी वेळेस दादासाहेब मंत्री होते तेव्हा त्या धरणाचं काम खऱ्या अर्थाने मंजुरीला आलं त्यावेळेस त्या दादाच्या दुखवाटींच नाव घेला या लोकांना लाज का वाटते हा प्रश्न लाभ करायचा आहे ज्या दारातल्या रुवतींमुळे ह्या बौद्ध समाजाची मी विशेष शावा घेऊन बोलते सगळी मतं ज्यावेळेस दादासाहेबांनी काँग्रेस पक्षाची नातं जोडल्या सगळी मतं मिळवून काम हे दारा त्याने केलं त्यांचं नाव त्याला लाल वाटते आज त्यांची नात म्हणून दु। प्रेमान रुप त्यांची मुलगी म्हणून फक्त तेवढंच आहे का मी काय काम केलं नाही का मी या जनतेच्या मध्ये माहिती नाही का त्या सगळ्या गोष्टींचं उत्तर खरं विरोधकांनी मला दिलं पाहिजे मला एवढंच वाटतं की आजच्या परिस्थितीमध्ये आपल्या समोर जे विरोधक आहेत जे दोन उमेदवार आहेत कारण ते उमेदवार स्वतः लढतच नाहीये एक लोणीच्या मागे आपलेले आणि दुसऱ्या चांगल्याच्या मागे आपलेले स्वतःचा म्हणून काहीच अस्तित्व राहिलेलं नाही आणि म्हणून मी कधीही आमच्या कुठल्याही सिनियर नेत्यांवरती टीका टिप्पणी केली नाही मी आजही नाही करणार माझं म्हणणं आहे की तुम्ही इलेक्शन लढताय लोकनेता इलेक्शन लढताय आहे इलेक्शन लढताय जशी युद्धाच्या मैदानात उतरले तुम्ही या उतारा मैदानात आणि तुम्ही सेवा बोला पण ते न करता यांची यंत्रणा वापरायची त्यांची यंत्रणा वापरायची आमच्यावर आरोप करायचे की तुमच्याकडे दी तीन तुमच्या मागे शक्ती आहे घाट आमच्या मागे ही सगळी जनशक्ती उभी आहे

एका ठिकाणी पाणी नाही विजेचं तिकडच्या आमदारांना जीवावरती जर तुम्हाला खासदार भरायचं असेल तर काय म्हणून कर्तृत्व हे मला विचारायला आवडेल आणि सगळ्या एखादी मुलगी पुढे जाते ही नेहमी आहे की ही मुलगी बाईक रिंग करू पहा तर तिच्या दबा भिरतो का घाबरवायचा प्रयत्न करतात अरे आम्ही सावित्रीच्या लेखे जिगावच्या लेखे रमाईच्या लेखे आम्ही नाही पडणार आहे लक्षात आलंय आणि म्हणून हे सगळं झाले तर आम्ही मुद्दा सोडणार नाही मी माझ्या आधीच्या सभेमध्ये उत्कर्ष पत्र माझा अजेंडा दिलाय की मी फार पडते जर खासदार झाले तर या मतदारसंघासाठी या मतदारसंघाच्या लोकांसाठी मी काय करू शकते मी दिले ना ब्लॅक अँड व्हाइट दिले सगळ्यांना तुमच्याकडे तरी पथक आले शेतीचा विषय असतो युवकांचा विषय असतो शिक्षणाचा विषय असतो महिलांचा असो पायाभूत सुविलांचा असो

पहिली मोदींच्या मांडीवर ही प्रशासकी मला देऊ शकतात का पाच वेळा पक्ष वर्धून घेत सहा वेळा वर्ग काय फरक पडतो तर ही भूमिका असेल तर का आपण त्यांच्या मागे जावं त्या उपयोदी आपल्याला पंतप्रधान मंगायचं म्हणून तुम्ही लोकांनी सर्वांना मतदान द्या आहे एखाद्या सोयीतो आपण बघतो आपण नवऱ्याचा बाप म्हणून मुलगी देत नाही एवढी साधी समज जर आपल्या राज्याच्या मतदार राज्याला दूर ठरवण्याचं काम आता या सगळ्यांनी बंद करावं माझं थंड येणार म्हणणं आहे हो आम्ही केली बंद करू आम्ही आहोत तुझे हे सगळे तुम्ही बघा वंचित आघाडीचे सगळे तुम्हाला एक पण मोठा कारखाना कुठलीही अशी अर्थव्यवस्था नाही ते सगळे उभे फक्त आणि फक्त कार्यकर्ते म्हणून उभे आहे आणि हा जो समाजाची पट्टा झालाय काय संख्या आहे फक्त रात्री मेसेज टाकलाय सगळ्यांना अध्या रात्री एवढी लोक जमतात दोन दिवस असला तर आता आठवले आम्ही काम केला तर एवढी घरच्या कुठल्याही माय दुसऱ्या पुतळ्याला चाय बनवून द्यायची नाही त्यांना म्हणायचं आधी मतदान करा मग चहा देणार म्हणणार की नाही आणि सोबत लक्षात ठेवा आपल्या सोबत फक्त चार मतं आपल्याला आधी मिळायचे किती एक प्लस होणार की नाही सोपं आहे करणार ना तुम्ही जर माझं नाव बघितलं तर मी माझं सगळं इलेक्शनचं काम होतं त्याच्यामध्ये माझं पूर्ण नाव दिलं પ્રેમાનંદન સંસદિત બના પ્રે ના પક્ષ સોડું શિવસે સંધી સંધી નાકારી કારણ તત્વાસી તજોડ કરાય આજ जेव्हा आम्ही आमच्या तत्वांची तळजोड नाही केलेली आम्ही बाळासाहेब आंबेडकरांसोबत आहोत आणि संघटने संविधानाच्याच मागाने जात आहोत तेव्हा ही मुलगी तिच्या करणार आहे आणि थांबणार आहे दोन हजार एकोणीस मध्ये दोन हजार अठरा मध्ये जेव्हा बाप जी आपल्या सगळ्यांचे बाबती आपण सगळे त्यांना खूप प्रेम करतो मी जे काही प्रेमात अनुभव ते मी सांगते हे माझ्या आई वडिलांनी माझ्या आजोबांनी वधुकर चौधरी असो दादासाहेब दुपोटी असो सगळ्यांनी केलेलं काम जे आहे ते आहे ते मला दोन हजार अठरा मध्ये जेव्हा बाबूजी तीन तारखेला तीन ऑगस्टला मला अजून आठवतं आम्ही लोकसभेची तयारी तुम्हाला करायला सुरुवात केली होती आणि तीन ऑगस्टला मी संघा होते बाबूजी मुंबईला होती सगळे बिघडलेली होती त्यांचा मला दुकान फोन आला की तू कुठे मी म्हटलं मी आज राहतेला आहे उद्या येते मुंबईला आणि ते म्हटले दिल्लीचे अपॉइंटमेंट तर काय झालं एवढ्या अर्थातपणामध्ये पण त्यांना मी आठवत होत मी राहुल गांधीची अपॉइंटमेंट मागितली होती कारण मी तिकीटासाठी लढत होते मी म्हटलं आज दुकानापर्यंत कळेल त्यांनी फोन ठेवला तेवढ्याच मला पात्रता दिल्लीचा फोन आला की तुमची अपॉइंटमेंट आठ ऑगस्ट ची फिक्स झाली कोणाची राहुल गांधी मी मला कधीच कोणाला किस्सा सांगितलेला नाही आज मी तुम्हाला नोकल करते मी बाबूजीला लागेल फोन केला ते म्हणाले काय झालं म्हटलं आता फोन आलाय आठ ऑगस्ट